मुंबईच्या मालाड येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक 8 वर्षाच्या मुलाचं हस्ताक्षर चांगलं नाही म्हणून ट्युशन शिक्षिकेनं मेणबत्तीनं चटके दिल्याचा प्रकार समोर आलाय. पीडित मुलगा गंभीर जखमी झालाय. त्याच्या तळहातावर दुखापत झाली आहे. ही घटना मालाड पूर्व गोकुळधाम फिल्म सिटी रोडवर एका खासगी ट्युशनमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. चटके देणाऱ्या शिक्षिकेचं नाव राजश्री राठोड असं आहे. शिक्षिकेविरोधात कुरार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. इयत्ता चौथी शिकणाऱ्या 8 वर्षाच्या मुलासोबत ही घटना घडली आहे. त्याच्या वडिलांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी या खासगी शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मालाड पूर्व पिंपरीपाडा येथे राहणाऱ्या 50 वर्षीय तक्रारदाराच्या 8 वर्षाचा मुलगा मंगळवारी संध्याकाळी ट्युशनसाठी गेला होता. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ट्युशन शिक्षिकेनं तक्रारदाराला मुलाचे ट्युशन संपले आहे, त्याला घेऊन जा असा फोन त्याच्या ट्युशन शिक्षिकेनं केला. तक्रारदारानं मोठ्या मुलीला त्याला घरी आणण्यासाठी पाठवलं, पण तो मुलगा ट्युशनमध्ये रडताना दिसला. मुलीने शिक्षकाला रडण्याचं कारण विचारलं तेव्हा त्याला अभ्यासाचा कंटाळा आला आहे म्हणून तो रडत आहे असं शिक्षिकेनं सांगितलं. मुलानं घरी आल्यानंतर आईला हात दाखवला, त्यावेळी दोन्ही हातांवर भाजल्याच्या जखमा होत्या. आईनं विचारलं असता त्यावर हस्ताक्षर चांगलं नसल्यानं शिक्षिकेनं आपल्याला मारल्याचं मुलानं पालकांना सांगितलं. तसेच हातावर मेणबत्तीचे चटके दिल्याचंही सांगितलं. त्यानंतर पालकांनी मुलाला उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मुलाच्या वडिलांनी कुरार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून मंगळवारी संध्याकाळी शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.